माढ्यातील मोहिते पाटलांच्या नाराजीची राज्यभर चर्चा सुरू आहे. भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील यांनी बंडखोरीचा शड्डू ठोकलाय. निंबाळकर प्रचाराला लागले आहेत, मात्र मोहिते पाटलांची नाराजी कायम आहे. त्यामुळे भाजपनंही आता मोहिते पाटील यांची संभाव्य बंडखोरी गृहीत धरून पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे माढ्याचा महाविकास आघाडीचा उमेदवारही अजून जाहीर झालेला नाहीये. ज्येष्ठ नेते शरद पवार माढ्यात कोणता डाव टाकतात याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. आता संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवारांनंतर vijaysingh mohite patil यांनी प्रतिनिधित्व केलेल्या madha lok sabha मतदारसंघासाठी dhairyasheel mohite patil हे इच्छुक होते. मात्र भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यात असंतोषाचा भडका उडाला. dhairyasheel mohite patil यांनी पुन्हा पायाला भिंगरी बांधली आणि मतदारसंघाचा दौरा केला. त्यांच्या जोडीला मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्तीही मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. त्यामुळे मागच्या वेळी निंबाळकरांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे dhairyasheel mohite patil स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. vijaysingh mohite patil यांनी तर dhairyasheel mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याची घोषणाच करून टाकली. त्यामुळे माढ्यातून धैर्यशील यांची उमेदवारी निश्चित समजली जाते. खुद्द भाजपनं उमेदवार निंबाळकर यांनाही उमेदवारी जाहीर झाल्याच्या पहिल्या दिवसापासून मोहिते पाटील यांना वगळून प्रचाराला सुरुवात केली. मोहिते पाटील विरोधकांना एकत्र करून त्यांनी प्रचाराचा धुरळा उडवलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून मोहिते पाटील यांची समजूत घालण्याचा प्रयत्न झाला, मात्र मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यात त्यांना यश आलं नाही. त्यामुळे भाजपकडूनही मोहिते पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरतील ही शक्यता गृहीत धरूनच आता रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार बैठका घेण्यात येत आहेत. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांची नाराजी दूर केली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत बरंच खच झालेला बराच खच झालाय. शरद पवारांनी माढ्यातून महादेव जानकर यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली. जानकर यांनीही तसेच संकेत दिले होते. मात्र अचानकपणे त्यांनी युटर्न घेत आपण महायुतीसोबत राहणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवारही अजून जाहीर झालेला नाहीये. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून dhairyasheel mohite patil हे तुतारी हाता हातात घेण्याची शक्यता आहे अथवा सांगोल्याचे शेकापचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनाही उमेदवारी देऊ शकते. शरद पवार माढ्यात कोणता डाव टाकतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.